दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT, JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
उद्धव ठाकरेंचे ते बेस्ट सीएम पुरस्कार पैसे देऊन घेतले होते का? एक्झिट पोलवर टीका करणाऱ्या संजय राऊतला भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे यांचा खडा सवाल. संजय राऊतची पत्रकार परिषदेने इंडिया आघाडी श्रद्धांजली सभा सुरू. भाजपचे 400 पार खासदार निवडून येणार. मोदींना पंतप्रधान म्हणून जनतेने स्वीकारले आहे. एक्झिट पोलच्या आकड्यावर अपेक्षेप्रमाणे मोदींना पंतप्रधान म्हणून स्वीकारलं आहे, तर महाविकास आघाडीला नाकारले आहे. विरोधकांनी पाकिस्तानच्या हिताचा प्रचार केला, तो प्रचार जनतेने नाकारलाय. त्यामुळे 400 पार भाजप म्हणून आम्ही करणार, असा विश्वास भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी व्यक्त केला. आता इंडिया आघाडीमध्ये श्रद्धांजली सभा सुरू झाली आहे. याचं उत्तर राऊतची आजची पत्रकार परिषद पाहिल्यानंतर लक्षात येते. एक्झिट पोल संजय राऊतला मान्य नसेल तर बेस्ट सीएमचा पुरस्कार उद्धव ठाकरेंना द्यायचे. त्या कंपन्या आता बंद झाल्यात की त्या 420 होत्या, त्यावर राऊत असेच बोलणार का? कालचे एक्झिट पोल खोटे असतील तर तुझ्या मालकाला मिळालेले ते पुरस्कार पैसे देऊन घेतले होते का, असा खडा सवाल नितेश राणे यांनी केला. राऊतचा नियम वेगळा आहे. पवार ठाकरेंची खायची पोळी आणि काँग्रेसची वाजवावी टाळी अशी यांची वृत्ती आहे, अशी टीकाही यावेळी त्यांनी केली. तुझा मालक आणि मालकीण भोंदूबाबांना घेऊन फिरतात. जेवणात मीठ खाऊ नका म्हणून सांगतात. काळी विद्या करा सत्ता येईल असं तुझ्या मालकाला भोंदूबाबांनी सांगितलं होतं. ते भोंदू कसे चालतात. त्यामुळे स्वतःची लायकी ओळखून मोदी साहेबांवर टीका कर. आता तुझे जेलमध्ये जाण्याचे दिवस जवळ आले आहेत.
आईला मिठी मारून रडण्याचे आणि जेलच्या भिंतीवर अग्रलेख लिहिण्याचे दिवस आले आहेत. भांडूपमधून निघण्याची वेळ आली आहे, अशी टीका आमदार राणे यांनी केली. राणेंचा एक्झिट पोल सांगण्यापूर्वीच आम्हाला विजयाची खात्री आहे. विनायक राऊत नावाची भाकरी आता करपलेली आहे आणि ती परतायची आहे हे जनतेने ठरवले आहे. त्यामुळे 4 जून रोजी ते दिसेल आणि भाजप कार्यकर्त्यांचा जल्लोषसुद्धा दिसेल, असे आमदार नितेश राणे यांनी सांगितले.
कालच्या झालेल्या एक्झिट पोलचे आकडे जे आलेले आहेत त्याप्रमाणे अपेक्षेप्रमाणे एक्झिट पोलला शिक्कामोर्तब करण्याची गरज पण नव्हती. देशाच्या जनतेने मतदानाच्या माध्यमातून मोदीजींना परत एकदा तिसऱ्यांदा आशीर्वाद दिलेला आहे. आम्ही पहिल्या दिवसापासून सांगतोय की देशाची जनता ही मोदीजींबरोबरच आहे आणि इंडी ब्लॉक किंवा महाविकास आघाडीला जनतेने सपशेल नाकारलेला आहे. जो काही विखारी प्रचार मोदीजींच्या विरोधात केला गेला, देशाच्या विरोधात केला गेला, पाकिस्तानच्या हिताचा केला गेला, जिहाद्यांच्या हिताचा केला गेला, तो ह्या विरोधकांचा प्रचार जनतेने नाकारला आहे आणि परत एकदा मोदीजींना च्या बाजूनी 4 जूनला 400 पार हा आकडा आमच्या इंडी गठबंधन निश्चित पद्धतीने गाठेल हे तुम्हाला परत एकदा आम्ही सांगतोय. आणि यावर शेमड्या मुलांसारखं किंवा इंडी ब्लॉकमध्ये श्रद्धांजलीची सभा सुरू झालेली आहे, ह्याचं उत्तम उदाहरण ही आजची सकाळची संजय राजाराम राऊतची पत्रकार परिषद, जिथे आपल्या बाजूने आकडे लागले नाहीत, एक्झिट पोल आले नाहीत, तर लगेच त्यांना फ्रॉड ठरवायचं, त्यांना शिवाशाप द्यायचा, पैसे देऊन हे आकडे घेतात असा आरोप करायचा. मग महाविकास आघाडीच्या काळात जे प्रत्येक एक महिन्याने बेस्ट सीएमचा जो काय पुरस्कार उद्धव ठाकरेंना द्यायचा, घोषित व्हायचा, त्यावर पण संजय राजाराम राऊतची हीच प्रतिक्रिया आहे का? कारण का आता त्या काळात दर एक महिन्यानी बेस्ट सीएमचा पुरस्कार ज्या कंपन्या कोण ओळखत नाही त्या कंपन्या आता महायुतीच्या काळात गेल्या कुठे? जे तेव्हा उद्धव ठाकरेंना बेस्ट मुख्यमंत्रीचे अवॉर्ड द्यायचे ते काय पाटणकर प्रायव्हेट लिमिटेडच्या कंपन्या होत्या, त्या मातोश्री प्रायव्हेट लिमिटेडच्या कंपन्या होत्या? कारण का 2.5 वर्षामध्ये ज्या बेस्ट मुख्यमंत्रीचा अवॉर्ड देणारे उद्धव ठाकरेंना ह्या ज्या कंपन्या होत्या त्यांनी काय उद्धव ठाकरे घरी गेल्यानंतर राजीनामा दिल्यानंतर आपल्या कंपन्यांना काय टाळा लावलेला आहे? मग संजय राजाराम राऊतला विचारेल, कालचे एक्झिट पोल अगर फ्रॉड असतील, खोटे असतील, हा त्यांचा धंदा असेल तर मग बेस्ट सीएम उद्धव ठाकरेंना देणारे जे काही पुरस्कार होते, कंपन्या होत्या, त्या पण 420 होता का? ते पण पैसे जाऊन पुरस्कार घेतले होते का? ह्याचंही उत्तर संजय राजाराम राऊतनी आम्हाला द्यावं. ज्याची खायची पोळी त्यालाच द्यायची टाळी, हे त्या कंपन्यांबद्दल बोलून दाखवलं. पण संजय राजाराम राऊतचा नियम वेगळा आहे. पवार आणि ठाकरेंची खायची पोळी आणि काँग्रेसला द्यायची टाळी, ही ह्यांची वृत्ती आहे. आणि संजय राजाराम राऊत काय सांगेल, तू मोदीजींनी जे काही ध्यान केला आणि त्याच्यामुळे जो काही विरोधकांच्या बुडाखाली आग लागलेली आहे, हा संजय राजाराम राऊत म्हणतो की मी काय अंधश्रद्धाला मानत नाही. मग तुझा मालक ज्या भोंदू बाबांना घेऊन जो फिरतो, तुझी मालक आणि मालकीन जी भोंदू बाबांना बोलण्यानुसार 6-6 महिने जेवणात मीठ खात नाही, मीठ टाकून खात नाही. आम्ही तेव्हा ऐकलेलं का कोणीतरी उद्धव ठाकरेंना सांगितलं होतं कुठल्या तरी भोंदू बाबांनी की तुम्ही जेवणामधलं मीठ सोडून द्या, अशी अशी काळी विद्या करा, तुमची सत्ता लगेच येईल. वर्षानुवर्ष असं काय झालं नाही. म्हणून ह्या सगळ्याबद्दल आम्हाला या पद्धतीची ज्ञान देण्यापेक्षा स्वतःच्या मालकाला दे, जो फुकटामध्ये आता कुठल्या तरी इटलीच्या क्रूजमध्ये बसलेला आहे.
हा लंडनवरून इथे आला आणि बडबड करायला लागलेला आहे संजय राजाराम राऊत. तर म्हणून त्याला सांगेन, आता 4 जून साठी 48 तास बसलेले आहेत. आता बॅगा बिस्तारा भरण्याची वेळ आलेली आहे. आईला परत मिठी मारून रडण्याची वेळ आलेली आहे. कारण का लवकरच आर्थर रोड जेलमध्ये बेडकांबरोबर ड्राव ड्राव करण्याची वेळ तुझी आलेली आहे. भिंतीवर परत एकदा अग्रलेख लिहिण्याची वेळ आलेली आहे जेलच्या. म्हणून तू कितीही ड्राव ड्राव केलास तर त्याला कोणी महत्व देत नाही. धन्यवाद.
इंडिया आघाडी 295 ते 310 जागांवर जिंकेल आणि एक्झिट पोलवर टीका देखील संजय राऊतांनी केलेली आहे.
तेच बोलतो ना, म्हणजे इंडिया ज्या माणसाने एक साधी सरपंचाची निवडणूक लढवली नाही, स्वतः ज्या राहत्या घरात जिथे तिथे घर आहे भांडूपमध्ये, तिकडे पण संजयजींना पाटीलचा पराभव होतोय, तिथे आमचे मिहीरजी निवडून येत आहेत, स्वतःच्या जिल्ह्याची सीट जिंकू शकत नाही, मतदारसंघ जिंकू शकत नाही आणि हा मोठा देशाचे एक्झिट पोल देतोय. तुझे आता भांडूपवरून एक्झिट घेण्याची वेळ आलेली आहे, त्याबद्दल विचार कर.
सर, 6 जूनला JP Nadda यांचा कार्यकाळ संपतोय आणि विनोद तावडे यांचं नाव पुन्हा एकदा चर्चेत येत आहे राष्ट्रीय अध्यक्ष.
बघा काय, हे सगळे वरिष्ठ पातळीवर होणारे निर्णय आहेत. मी एक फार सामान्य कार्यकर्ता आहे, म्हणून जे वरिष्ठ पातळीवर जे निर्णय होतील त्या दर्जाच्या आणि त्या स्तरातल्या लोकांशी आपण तो प्रश्न विचारला पाहिजे.
ठीक आहे.
Thank you.
Sir, Abhijit Panse काल आले होते सिंधुदुर्ग जिल्हा दौऱ्यावर. ते मनसे पदवीधर मतदारसंघाची निवडणूक सेपरेट लढत आहे, जरी इकडे आपली महायुतीत असली तरी.
बघा, प्रत्येक उमेदवाराला ज्याला ज्याला निवडणूक लढवण्याची इच्छा आहे त्याला आपला प्रचार करण्याचा अधिकार आहे. शेवटी महायुती म्हणून वरिष्ठ पातळीवर जो निर्णय घेतला गेला आहे त्याप्रमाणे आम्ही निरंजन डावखरेजींसाठी काल नियोजनची बैठक घेतली होती. म्हणून ज्याला पण वाटतं की त्यांना पदवीधर कोकण पदवीधरमध्ये उभं राहायचं आणि निवडून यायचं आहे, त्यांनी येऊन प्रचार करण्याचा त्यांना पूर्ण अधिकार आहे.
तरी ते बोललेत की महायुतीत जो निर्णय होईल तो फायनल ठरेल म्हणून.
नक्की, म्हणून बोलतो ना, शेवटी इच्छा व्यक्त करणं चुकीचं नाही. प्रत्येकाला इच्छा असते निवडणूक लढवायची. फक्त आम्ही जेव्हा एका महायुतीमध्ये आहोत, आमच्याबरोबर मनसेना आहे, आम्ही सगळे एकत्र एक ताकदीने लोकसभेची निवडणूक लढलेलो आहे. तर मला विश्वास आहे हे सगळे आमचे वरिष्ठ मंडळी बसून योग्य तो निर्णय ह्या सीटांबद्दल घेतील.
काल संध्याकाळपासून एक्झिट पोल सुरू झाले आणि त्यामध्ये भाजप म्हणजे इंडिया आघाडी युतीचा जो कौल आहे तो वाढलेला पाहायला मिळतो, तर इंडिया आघाडी कुठेतरी कमी झालेली दिसते कौलमध्ये. आणि त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग रत्नागिरी जागांमध्ये नारायण राणे यांचंच वर्चस्व असेल असं देखील पाहायला मिळतंय. कसं पाहताय?
ह्याच्यासाठी तुम्हाला एक्झिट पोलची गरजच नाही ना. राणेंच्या एक्झिट पोल पहिलेच सांगून टाकलेलं आम्ही. आम्ही ज्या दिवशी मतदान झालं त्याच दिवशी तुम्हाला सांगतोय की सिंधुदुर्ग रत्नागिरीची भाकरी परतलेली आहे. विनायक राऊत नावाची भाकरी पूर्ण पद्धतीने 10 वर्ष करपलेली आहे. काही त्यांनी आपल्या मतदारसंघासाठी केलेलं नाही आणि ह्या मतदारसंघाच्या जनतेने सन्मान्य राणे साहेबांना ह्या मतदारसंघाचा कोकणाचा विकास करण्यासाठी आशीर्वाद दिलेला आहे. फक्त औपचारिक बाकी आहे की 4 तारखेला त्यांचं नाव जाहीर व्हावं. त्या दृष्टिकोनातून आमची तयारी, विजयाची तयारी पूर्ण पद्धतीने सुरू झालेली आहे.
कालच्या भाषणामध्ये नितेश राणे असं म्हणाले की, म्हणजे आपण असं म्हणालात की हा जो जल्लोष असेल तो अगदी संपूर्ण हादरून टाकणारा असेल, कशा पद्धतीचं हे वक्तव्य होतं?
त्यासाठी तुम्ही 4 जूनची वाट पहा. काही सरप्राईज पॅकेजेस आहेत तुमच्यासाठी. दिवसभर तुमच्या बातम्या चालतील अशा पद्धतीचे व्हिज्युअल तुम्हाला निश्चित पद्धतीने भेटतील. म्हणून मला माझा पेपर अगोदर फोडायचा नाही आहे. परीक्षेला बसा आणि तुम्हाला कळेल. तुम्ही नाराज होणार नाही पत्रकार म्हणून, एवढी काळजी आम्ही आमच्या मिरवणुकीमध्ये निश्चित पद्धतीने घेऊ.
Thank you.
Number 1 Nirdhar news, Kankavli.